बघा, अंशामध्ये तीन पॉईंट चारशे सत्तावन्न गुणिला तीन पॉईंट चारशे सत्तावन्न वजा दोन पॉईंट पाचशे त्रेचाळीस गुणिला वजा दोन पॉईंट पाचशे त्रेचाळीस, छेदस्थानी तीन पॉईंट चारशे सत्तावन्न वजा दोन पॉईंट पाचशे त्रेचाळीस अशी काहीशी रचना. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड असतात, तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यानं ते विचारलेले असतात. जे प्रश्न सापडत नाहीत बिनधास्त विचारा. हा प्रश्न काहीसा विस्तार सूत्रे या घटकाशी निगडीत. एखाद्या वेळेस हे या प्रश्न जो दर्शवला याचा असं मायन्यूटली तुम्ही या ह्याच प्रस्तुत प्रश्नाचं जसंच्या तसं सटीक असं विवरण करावं वगैरे अपेक्षा नसते. तुमच्याकडून तुमची मानसिक क्षमता तपासण्याचं कार्य स्पर्धा करत असते की बाबा विस्तार सूत्रे प्रकरणामध्ये एक सूत्र आम्ही अभ्यासलं, जसं की लेकरांनो ए वर्ग वजा बी वर्ग हे सूत्र आणि या सूत्राचा विस्तार पहिल्या कंसामध्ये ए वजा बी गुणिला दुसऱ्या कंसामध्ये ए अधिक बी असा होताना आम्ही अभ्यासला. मग हे आम्हाला यातलं काही सांख्यिकीय कुठलीच प्रक्रिया किंवा क्रिया करायची नाही. Here nobody task about any action. काही कोणती सांख्यिकी क्रिया करायची गरज नाही. साधी आणि सोपी ही क्लुप्ती तुम्हाला अवगत आहे का, किंवा या प्रश्नाचं तुम्ही आकलन करून हे तुम्हाला कळते का की बाबा हे विस्तार सूत्र तुम्हाला माहित आहे का? हे एक मानसिक आकलन तपासण्याचं कार्य. याच्यामधला तीन पॉईंट चारशे सत्तावन्न लेकरांनो, तीन पॉईंट चारशे सत्तावन्न सूत्रातील ए समजला. मग इथं दोनदा तो आला गुणिला स्वरूपात, म्हणजे याचा अर्थ काय झाला? तीन पॉईंट चारशे सत्तावन्न गुणिला तीन पॉईंट चारशे सत्तावन्न याचा अर्थ ए वर्ग. जर का हा तीन पॉईंट चारशे सत्तावन्न ए आहे आणि तो जर दोनदा गुणिला स्वरूपात येतो तर त्याचा अर्थ ए वर्ग असा होतो. गोष्ट लक्षात आली वाघ सर आमच्या. पुढे सर दोन पॉईंट चार पाचशे त्रेचाळीस दोन पॉईंट पाचशे त्रेचाळीस याला आम्ही सूत्रातील बी समजायचं. इथं दोन पॉईंट पाचशे त्रेचाळीस सुद्धा गुणिला स्वरूपात आला, म्हणजे दोन पॉईंट पाचशे त्रेचाळीस गुणिला दोन पॉईंट पाचशे त्रेचाळीस हा जर बी आहे दोन पॉईंट पाचशे त्रेचाळीस आणि तो जर दोनदा गुणिला आला तर अर्थ त्याचा बी वर्ग झाला. हे शहाणपण आम्हाला येते का? ह्या गोष्टी महत्वाच्या. आणि खाली छेद असताना ए वजा बी लक्षात आलं तुमच्या? हे पर्टिक्युलर तुम्हाला जसंच्या तसं सोडायची काही गरज नाही. सूत्राचा विस्तार कसा झाला हो? ए वर्ग वजा बी वर्ग हे इयत्ता आठवी मध्ये विस्तार सूत्रे प्रकरणात एक सूत्र आहे आणि त्याचा विस्तार होतो ए वजा बी गुणिला ए अधिक बी. लक्षात आलं तुमच्या? मग आता हे जर लक्षात आलं असेल तर ए वर्ग जर तीन पॉईंट चारशे सत्तावन्न गुणिला तीन पॉईंट चारशे सत्तावन्न म्हणजे ए वर्ग आहे, म्हणजे हे सूत्रातील ए वर्ग. दोन पॉईंट पाचशे त्रेचाळीस गुणिला दोन पॉईंट पाचशे त्रेचाळीस म्हणजे जर बी वर्ग आहे तर हे सूत्रातील बी वर्ग. याचा अर्थ ह्या सूत्राचा जसा विस्तार झाला तशी मांडणी करा. म्हणजे अंशामध्ये ए वजा बी ए अधिक बी, छेदस्थानी तीन पॉईंट चारशे सत्तावन्न म्हणजे ए आहे म्हणून इथं कंसामध्ये छेदस्थानी असलेल्या कंसामध्ये ए, इथं वजा चिन्ह आहे, दिलं सर वजा चिन्ह. दोन पॉईंट पाचशे त्रेचाळीस म्हणजे बी आहे म्हणून इथं हे बी मांडलं. बस, ह्या गोष्टी आम्हाला अवगत आहेत का? झाला, हे कार्यक्रम संपला. म्हणजे इथं आता हे सारखे असलेले दोन पद खलास होतात. मग उरलं काय हो तर ए अधिक बी. मग आता इथं ए अधिक बी च मूल्य काढायचं कसं सर, हा प्रश्न. डोक्यामध्ये फक्त ज्ञान आणि ध्यास, समर्पण आणि ध्यान ह्या गोष्टी. ए म्हणजे काय बेटा तीन पॉईंट चारशे सत्तावन्न हे मांडा इथं एच्या ठिकाणी ते तीन पॉईंट चारशे सत्तावन्न, इथं अधिक चिन्ह आहे. बी काय बेटा, बी दोन पॉईंट पाचशे त्रेचाळीस आहे सर, मांडा तिथं बीच्या ठिकाणी दोन पॉईंट पाचशे त्रेचाळीस. याची जेव्हा तुम्ही बेरीज कराल, दशांश चिन्हयुक्त संख्यांची बेरीज करायची कशी हे आम्ही शिकलो चौथीमध्ये. तीन पॉईंट चारशे सत्तावन्न करत असताना दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह मांडायचं, म्हणजे इथं पॉईंट खाली पॉईंट मांडाय मांडायचं. इथं दोन्हीही पदातले स्थळ जवळजवळ सारखे आहेत म्हणून याच्यामध्ये काही बदल होत नाही. पाचशे त्रेचाळीस. एखाद्या वेळेस इकडं दोन चार संख्या जास्त असतील दशांश चिन्हानंतर आणि इकडं दोनच असतील तर कंटे म्हणजे टर्म कंडिशन इन्स्ट्रक्शन महत्वाची सूचना अशी की दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह मांडायचं.
लक्षात घ्या. आणि बेरीज करायची. आता ही बेरीज करा. सात आणि तीन दहाशे शून्य हातचा आला एक, पाच आणि पाच दहाशे शून्य हातचा आला एक, सहा आणि चार दहा शून्य हातचा आला एक, दशांश चिन्ह देऊन टाका आणि हा आजचा आलेला इथं द्या. दोन आणि एक तीन आणि तीन सहा. म्हणजे तुमच्या ह्या विचारल्या पदावलीचं उत्तर काय तर सहा. अशा पद्धतीचे प्रश्न आले, गोंधळत जाऊ नका. पहिली गोष्ट, सोपे प्रश्न काबीज करा. जसा शिवबानं तोरणा काबीज केला आदिलशहाचे या पुणे, सुपे, चाकण, इंदापूर, मावळा प्रांत ही जहागिरी शिवाजी महाराजांची त्यांच्या वडिलांच्या असीम आणि एकमेव अद्वितीय कामगिरीमुळे मिळालेली. किल्ले मात्र आदिलशहाच्या ताब्यात होते आणि ज्यांचे किल्ले त्यांचं राज्य, हा त्या काळातला नियम. समाधान वाटत नव्हतं सोन्याची भाकर खात असताना सुद्धा शिवरायांना. मग त्यांना तोरणा, राजगड, बरोबर का, प्रतापगड, कोणती त्या डोंगरावरची माची, हे असे हळूहळू जिंकले. का जिंकले? तिथल्या किल्ल्यावर आदिलशहाचं लक्ष नव्हतं. जे कोणी ठराविक तिथले सेवक किंवा अधिकारी असतील ते मदनमस्त राहायचे, कर्तव्यदक्ष नव्हते. लक्षात. म्हणजे मला हे सांगायचं काय की सोपे किल्ले म्हणजे सोपे प्रश्न काबीज करा. सोप्या प्रश्नांना भांडवल बनवून अवघड प्रश्नांशी तोंड द्या. ह्या स्वराज्य प्रस्थापित कसं झालं याच्यापासून सुद्धा आम्ही काही प्रेरणा घ्यायची असते. सोपे प्रश्न काबीज करा. हे सोपे प्रश्न म्हणजे आमचे गड किल्लेचे, लक्षात घ्या. हे शहाणपण शिका. सोपे प्रश्न त्यांना प्रथमतः न्याय द्या. वेळ वाचवतात, तुमचं बळ वाढवतात. मग अवघड प्रश्नाशी झुंजा. अवघड प्रश्न बोटावर मोजण्या इतके असतात. बोटावर मोजण्या इतके म्हणजे दहा प्रश्नाच्या पलीकडे नसतातच, असा त्याचा अर्थ आहे त्या म्हणीचा. सर्वसामान्य गोरगरिबाचं लेकरू लागल कसं, हा मानस असतो प्रशासनाचा. लक्षात घ्या, प्रशासकीय प्रणालीमध्ये असलेले सर्व पदाधिकारी हे गरिबीतून मोठे झालेले आहेत. लक्षात घ्या. दुरितांचे तिमिर जाओ, गरिबांना न्याय यासाठी शिक्षण नावाचं हे महाद्वार निर्माण झालेलं आहे. लक्षात घ्या. त्याच्यामुळे स्वतःला दुबळं न्यून कमी समजू नका, ही गोष्ट महत्वाची. प्रस्तुत असे काही प्रश्न हे शेवटच्या आयाममध्ये, लेअरमध्ये, फेरीमध्ये हे यांना तोंड द्यायचं शहाणपण शिका. सोपे प्रश्न पदरामध्ये पाडून घेतल्याच्या नंतर अवघड प्रश्न तर सगळ्यांनाच अवघड येत, मग मला एक एकट्याला थोडी येत. असं सकारात्मक भाव जागा ठेवा.
चुकीचे निर्णय घेऊ नका, निगेटिव्ह थिंकिंग करू नका, सकारात्मक राहा. दूध नासलं म्हणजे काय झालं? चहा मिळणार नाही, पण त्याचं पनीर होते याचं भान ठेवा. लक्षात घ्या. मुद्रा ती पाचवी लावून या लक्ष, तो आत्मा प्रत्यक्ष हरी दिसे हा ध्यास ठेवा. यश तुमचंच आहे, लक्षात ठेवा. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर सहा. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त लेकरांनो वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात, यासाठी की गणित हा गणित हा विषय सरावाशिवाय सोपा नाही बनत, म्हणून हा ग्रुप. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे: दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल. हा अनुभव गेल्या कित्येक दिवसांपासून आम्ही अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. विस्तार सूत्रे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.